जन्मापासूनच ते अंध आहेत, त्यामुळं रंग, रूप, आकार त्यांना माहिती नाही. त्यांच्या आयुष्यात काळोख असला तरी त्यांची जगण्याची उमेद लख्ख आहे. डोळे नसले तरी देवानं काहींना गोड गळा दिलाय, तर काही अंध बांधवांनी वाद्यवादन कला शिकून घेतली आहे. या शिदोरीवर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू असतो. गणेशोत्सवात गीत संगीताचे कार्यक्रम मिळतात, त्यातून दोन पैशांची कमाई होते. त्यामुळं अंध बांधवांनी सध्या जोरदार सराव सुरू केलाय. आता गरज आहे ती समाजाच्या पाठबळाची. गणेशोत्सवाच्या काळात सार्वजनिक मंडळांनी अशा अंध कलाकारांना संधी दिली तर नक्कीच त्यांच्या जीवनात आशेचे किरण निर्माण होतील.
तू पंढरीनाथा, तव चरणी हा देह सारा वाहिला, तव चरणी हा देह सारा वाहिला.
उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
Kolhapur आतील काही अंध बांधवांनी जिद्द, चिकाटी या गुणांवर आत्मनिर्भर आयुष्य जगायचं ठरवलंय. त्यासाठी काही अंध बांधवांनी अर्थार्जनाचा वेगळाच मार्ग पत्करलाय. राजेंद्रनगर परिसरात राहणाऱ्या रामचंद्र खडबडे यांना गायनाची आवड होती. त्यांनी आपल्यासारख्या अन्य संगीतप्रेमी अंधबांधवांना एकत्र आणलं. राजाराम रायफल्स परिसरातील एका छोट्याशा खोलीत त्यांनी गीत संगीताचा सराव सुरू केला. त्यातून अंध व्यक्तींच्या गीत झंकार ऑर्केस्ट्राची निर्मिती झाली. त्यांच्या गाण्यांच्या कार्यक्रमाला लोकांकडून दाद मिळू लागली.
केस बोरू बोरू डाव्या डोळ्यावर भटकली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या वनात नागिन सळसळली.
परिणामी या अंध व्यक्तींच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालू लागला. गीत झंकार ऑर्केस्ट्रामध्ये अमित साळोखे ढोलकी वादन करतात, विनोद देवगड खंजिरा वादन करतात, तर संगीता देवगड, अर्चना खोत, सचिन कांबळे, किरण खोत, सतीश हिरकुडे ही मंडळी भावगीतं, भक्तिगीतं किंवा हिंदी मराठी चित्रपटगीतं सादर करतात. अंध बांधवांचा ऑर्केस्ट्रा चांगलाच गाजतोय. आता गणेशोत्सव जवळ आलाय. अशावेळी सार्वजनिक मंडळांकडून काही कार्यक्रमही मिळतील आणि त्यातून चांगली कमाई होऊ शकेल अशी आशा या अंध बांधवांना वाटते.
शरण तुला जगदंबे, मी शरण तुला जगदंबे मा.
त्यामुळं सध्या हे अंध कलाकार जोरदार सराव करतायत. राजाराम रायफल्स परिसरातील या छोट्याशा खोलीतून दररोज सायंकाळी गीत संगीताचे बोल ऐकायला मिळतात. अगदी दाटीवाटीनं बसता येईल अशा या छोट्याशा खोलीत रोज अंध बांधवांची संगीत मैफिल रंगलेली असते. सुमारे दोन तास सराव करून ही मंडळी जगण्याची उमेद वाढवतात.
जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास या बळावर आपली कला जोपासणाऱ्या आणि त्यातून अर्थार्जन करणाऱ्या या अंधांच्या ऑर्केस्ट्राला यंदाच्या गणेशोत्सवात साथ देण्याची गरज आहे. त्यासाठी नाहक आणि फालतू खर्च टाळून अंध व्यक्तींनी चालवलेल्या गीतझंकार ऑर्केस्ट्राचे कार्यक्रम आयोजित करता आले तर नक्कीच या अंध कलाकारांच्या आयुष्यात आशेचे किरण दिसतील. बी न्यूजसाठी प्रथमेश कात्रटसह प्रमोद वनगुट्टे.
राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.